सुरक्षाविना उभा ट्रॅक्टर, निष्पाप जीव गेला, जबाबदार कोण? हंगामाच्या अखेरीस वाढते अपघात, प्रशासन झोपेत. शहादा दोंडाईचा रोडवर पुन्हा एकदा निष्काळजीपणामुळे एका निष्पाप जीवाला आपला जीव गमवावा लागलाय. नमस्कार, आपण पाहतात परिवर्तन 24 न्यूज. शहादा दोंडाईचा मार्गावरील अनरद बारीजवळ उसाने भरलेला ट्रॅक्टर पंक्चर झाल्यामुळे रस्त्याच्या कडेला उभा करण्यात आला होता. मात्र या ट्रॅक्टरला कुठल्याही प्रकारचे रिफ्लेक्टर, इंडिकेटर किंवा इशारा देणारी व्यवस्था नसल्याने तो अंधारात अक्षरशः मृत्यूचा सापळा ठरला. मागून येणाऱ्या मोटरसायकल स्वाराला समोरून येणाऱ्या वाहनांच्या प्रखर लाईटमुळे रस्त्यात उभ्या असलेल्या ट्रॅक्टरचा अंदाजच आला नाही आणि काही क्षणातच मोटरसायकल थेट ट्रॉलीवर आदळली. या भीषण अपघातात दीपक काशीनाथ पाटील यांचा जागीच मृत्यू झाला. दीपक पाटील हे GM Chaudhari polytechnic येथे लेक्चरर म्हणून कार्यरत होते. तसेच ते एक कष्टकरी शेतकरीही होते. आपल्या टेंभे येथील शेताकडे आपल्या होंडा कंपनीच्या ड्रीम युगा मोटरसायकलवर रात्री जात असताना ही दुर्दैवी घटना घडली. सारंगखेडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान ऊस गाळप हंगाम अंतिम टप्प्यात असताना नंदुरबार जिल्ह्यात ऊसाच्या वाहतुकीमुळे अपघातांचे प्रमाण लक्षणीय वाढले आहे. नियमांचे उल्लंघन, ओव्हरलोड वाहतूक, रिफ्लेक्टरचा अभाव आणि निष्काळजीपणा यामुळे रस्ते मृत्यूचे सापळे बनत आहेत. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. एक निष्पाप कुटुंब उद्ध्वस्त झाले आणि पुन्हा एकदा प्रश्न उभा राहिला आहे, नियम पाळले असते तर हा जीव वाचला असता का? आपणही वाहन चालवताना नियम पाळा आणि इतरांनाही पाळण्यास भाग पाडा.